ठाकरे बंधूंसंदर्भातील युती संदर्भात खासदार संजय राऊत, अनिल परब, बाळा नांदगावकर आणि विजय वडेट्टीवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
येत्या आठवड्यामध्ये ती घोषणा व्हायला हरकत नाही. हे पहा की आता जी प्रक्रिया सुरू झालेली आहे, नॉमिनेशन्स, विड्रॉल, ती तीस एकतीस तारखेला संपते माझ्या माहितीप्रमाणे. एक तारखेनंतरचे पुढले तेरा चौदा दिवस हे प्रचाराचे आहेत. आता जे दोन पक्षप्रमुख एकत्र येतात त्यांचा काहीतरी कार्यक्रम ठरलेला असेल ना घोषणा करण्याचा, की हे आम्ही एकत्र आहोत, अशा पद्धतीने आम्ही जागा वाटप केलेलं आहे. ही ही भूमिका आमची मराठी माणसासंदर्भात आम्ही एकत्र होऊन काम करण्याची घेतलेली आहे.
अधिकृत घोषणा कधी करायची याचे निर्णय हे दोन्ही पक्षाचे नेते घेतील आणि ती ता-, तारीख आपल्याला लवकरच कळवली जाईल. सगळ्या गोष्टी चर्चेत आहेत. चर्चेअंती ज्या वेळेला शेवटचा निर्णय होईल त्यावेळेला पत्रकार परिषद घेऊन आपल्याला कळवण्यात येईल. युतीची घोषणा किंवा कोणाबरोबर काय चर्चा या सगळ्याचा जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी चर्चेत जेव्हा असतात तेव्हा चर्चा सांगितली जात नाही, निर्णय सांगितले जातात.
मला असं वाटतं याच्यावरती चर्चा चालू आहे. त्याचा जोपर्यंत विषय तडीस लागत नाही तोपर्यंत कुठल्याही विषयावरती भाष्य करणं काही उचित वाटत नाही. जर तरला काय मजा नसते आणि त्याच्यामुळे एक दोन दिवसामध्ये तुमच्या आम्ही सगळी माहिती देऊ.
एक संजय राऊत जी भेटत असतील तर त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांचा दोघांचं ठरलंच आहे, उद्धवजी आणि राजजीचं ठरलं आहे, त्यामुळे त्यांचं ठरलं असल्यानंतर एकमेकाला ते भेटणारच. आम्ही त्यांच्याकडे कशाला वेगळं बघित बघू? आमची भूमिका काय आहे ते आम्ही मानलेली आहे. आमच्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे की आम्हाला यामध्ये शिवसेनेबरोबर आम्ही आघाडी करायला तयार आहोत, त्यामध्ये manase नको, अशी भूमिका आमच्या लोकांनी सुरुवातीलाच मुंबईच्या लोकांनी मानलेली आहे.